आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथून एक वेगळीच बातमी समोर आली आहे. साकूर बिरेवाडीसह परिसरात रात्रीच्या वेळी आकाशात ड्रोन कॅमेरा घिरट्या घालत असल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान या ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून रेकी केली जात असल्याचा संशय ग्रामस्थांना आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी असाच प्रकार सुरू असल्याच्या बातम्या प्रसिद्ध होत आहे. हा ड्रोन नक्की कोण उडवतंय, कशासाठी उडवत असून त्यामागचा हेतू काय, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. चोरीच्या दृष्टीने तर हे ड्रोन फिरत नाही ना, अशी शंका ग्रामस्थांना आहे. ड्रोन परिसरामध्ये दिसला की एकमेकांना फोन करून त्याची माहिती एकमेकांना ग्रामस्थ सांगताय. दरम्यान परिसरामध्ये काही दिवसांपासून मध्यरात्री उशिरा ड्रोन आकाशात फिरत असल्याचं आढळून आलंय. बुधवारी तर साकूर बिरेवाडी या परिसरामध्ये हा ड्रोन कॅमेरा दिसून आलाय. हा ड्रोन कोणाचा, अचानक अशा घिरट्या का मारत आहे, त्यातून नेमकं काय बघितलं जातंय, असे अनेक प्रश्न ग्रामस्थांना पडले आहेत. मात्र याबाबत खरे कारण समजू शकले नसल्यामुळे याविषयीचे अनेक तर्कवितर्क काढले जात आहे. तरी प्रशासनानं याबाबत सविस्तर माहिती देऊन ग्रामस्थांची भीती घालवावी अशी मागणी होते. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.